सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभेच्या निवडणुकीत महायुती सरकारनं दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाचं आजही काहीच झालेलं नाहीये. त्यात सततच्या पावसामुळं शेती आणि पशुधनाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं नाशिक जिल्ह्यात तीव्र आंदोलन छेडलं आहे. राज्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसानं बळीराजाचं मोठं संकट वाढवलंय. तब्बल 30 जिल्ह्यांमधील 30,85,000 हेक्टर क्षेत्र बाधित झालं असून लाखो हेक्टर पीक जमीनदोस्त झालंय. शेतकऱ्यांच्या या संकटाच्या काळात सरकारकडून अजून कोणतीही ठोस मदत जाहीर झाली नाहीये. कर्जमाफी नाही, पीक विमा नाही आणि पंचनामे देखील प्रलंबित असल्यानं शेतकरी अक्षरशः हताश झालेत. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं नाशिक जिल्ह्यात मोठं आंदोलन छेडलंय. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलंय.
च्या माध्यमातून आणि राज साहेबांच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आज हे आंदोलन होतंय. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, कांद्याला भाव दिला पाहिजे. शेतकऱ्याच्या संपूर्ण मग तो कांदा असेल, टमाटा असेल, सोयाबीन असेल, या सगळ्या मालांना हमीभाव दिला पाहिजे. आणि मागच्या वर्षीची नुकसान झाली ती सुद्धा भरपाई हे सरकार देत नाही. आज इतका ओला दुष्काळ, पाणी पडून सुद्धा पंचनामे केले जात नाही. त्यासाठी मान्य राज साहेबांनी आज हा निर्णय घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर या सरकारला जाग आणण्यासाठी आपण बघितलं, मागे हजारोच्या संख्येने या नाशिक शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि shivsena ने एवढं मोठं आंदोलन करून सुद्धा हे सरकार जागेवर येत नाही, शेतकऱ्यांना न्याय देत नाही. गुन्हेगारी असेल, प्रत्येक विषयामध्ये हे सरकार धिम्म आहे, कोणत्या प्रकारे कोणालाही न्याय देत नाही. त्यांचा निषेध म्हणून आणि त्यांनी शेतकऱ्यांना न्याय द्यावा म्हणून आमचं हे आज आंदोलन नाशिक जिल्ह्यामध्ये सर्व पदाधिकारी आज आम्ही साहेबांच्या आदेशानुसार करत आहोत.
शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर आणखी तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल, असा इशारा सलीम मामा शेख यांनी दिलाय.
यांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस समोर आंदोलन चालू आहे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, यासाठी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. जर मला वाटतं या सरकारनं या आंदोलनाची जर दखल नाही घेतली तर मला वाटतं संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील शेतकरी सोबत घेऊन नाशिक जिल्ह्यामध्ये तीव्र प्रकारचं आंदोलन छेडण्यात येईल.
नाशिक जिल्ह्यासह राज्यभर शेतकरी संकटात असताना कर्जमाफी आणि ओल्या दुष्काळाची घोषणा तात्काळ व्हावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातत्यानं करत आहे. सरकारने आता शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांकडे लक्ष दिलं नाही तर संपूर्ण राज्यभर मनसे आक्रमक होणार असल्याचा इशारा दिलाय. शेतकऱ्यांना हमीभाव, कर्जमाफी आणि नुकसान भरपाई मिळाली नाही तर राज्यातील शेतकरी आत्महत्यांचा आकडा आणखीनच वाढेल असा गंभीर इशारा मनसेनं दिलाय. आता या आंदोलनानंतर सरकार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी खरंच पावलं उचलतं का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.